नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक छोटीशी रेसिपी करून दाखवणार आहे, ती म्हणजे चिकन सिक्स्टी फायची रेसिपी आहे. आणि मागच्या वेळेस रेसिपी बनवली आम्ही खेकड्याची आणि बोरांची. बऱ्याच जणांना ही बोरांची रेसिपी माहीत नव्हती, तर त्या कमेंट आल्या होत्या की फक्त पहिल्यांदाच आम्ही ही रेसिपी बघितलेली बोरांची.
माहीत
तर चला आता आज आम्ही नवीन दुसरी कुठली बनवणार म्हणजे ती चिकन सिक्स्टी फाय. चला सुरुवात करूया आता. या साईडला बघताय चिकन आहे बघा इकडे, आणि व्यवस्थित दोन तीन वेळा धुवून घेतलेलं आहे चिकन. आता आपण सुरुवात करूया.
आलं लसूण पेस्ट एक चमचा,
हे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर टाकत आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चिकन मसाला,
हळद थोडीशी,
थोडीशी हळद टाकायची आपल्याला.
तिखट मसाला,
इकडे तिखट मसाला, मिरची पावडर
गरम मसाला,
आणि इकडे गरम मसाला. या सगळ्याचं आपल्याला ह्याच्यामध्ये मिश्रण करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, मक्याचं पीठ आहे, आणि इकडे थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आपल्याला, जास्त नाही थोडंसंच. या साईडला घेतलेला आपण अंडा, आणि अंड्याचा जो आतमधला जो पिवळा असतो तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. आता आपल्या ह्याच्यामध्ये हे टाकायचा अंडा, हे बघा. आणि आता पूर्ण आपल्याला मिक्स मिक्सिंग करून घ्यायचं आहे. थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. यात आपल्याला लाल हे करायचं आहे कलर, लाल कलर, म्हणजे कलर येण्यासाठी.
कलर येण्यासाठी.
आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून दहा पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मग फ्राय करायला घ्यायचं आहे. या साईडला आपला चिकन पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि आता आपल्याला दहा पंधरा मिनटं असं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला फ्राय करायला घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आता लिंबू. लिंबू टाकून मस्त थोडंसं मिश्रण करून घ्यायचं आपल्याला आणि दहा पंधरा मिनटं असं. या साईडला बघताय आपलं तेल गरम होत आहे कढईमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला चिकन टाकायचं आहे. साईडला बघताय इकडे बघा आपला पूर्ण तेल गरम झालेलं आहे.
या साईडला बघा चिकनचे झाले पंधरा वीस मिनिटं झालेले आहेत. तर टाकायचं चिकन. इकडे बघा सुट्ट्या सुट्ट्या टाकायचं आहे, म्हणजे एकमेकाला चिकटलं नाही पाहिजे. इकडे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकटले नाही पाहिजे एकमेकाला व्यवस्थित. इकडे बघा फ्राय झालेले आहेत आणि आपल्याला स्लो गॅसवरतीच करायचे आहे. स्लो. इकडे बघताय आपले चिकन शिजलेले आहे. हे बघा एकदम कुरकुरीत झालेत ना, एकदम कुरकुरीत कडक झालेत. इकडे पहिले टाकलेलं चिकन शिजलेलं आहे आणि आता आपल्याला दुसरं टाकायचं आहे. या साईडला बघताय आपलं चिकन पूर्ण फ्राय झालेलं आहे आणि या साईडला गाजर आहे, कोबी आहे, शिमला मिरची आहे आणि कांद्याची पात आहे. यांना आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. या साईडला गाजर आहे, त्याला पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इकडे कोबी घेतलेली आहे बारीक करायला. या साईडला कांद्याची पात आहे. इकडे आपली भाजी आता कटिंग करून झालेली आहे. शिमला मिरची, गाजर, कांद्याची पात आणि कोबी. आपलं चिकन फ्राय झाल्यानंतर हे आपल्यानंतर टाकायचे आहे. इकडे तर भाजी आहे आपले काप कटिंग केलेली. आता आपल्या इकडे लसूण आहे, हे तेल आपलं गरम होतंय. इकडे लसूण टाकलेलं आहे पहिली स्टार्टिंगला आणि इकडे लसूण आणि मिरची टाकलेली आहे. त्यांना थोडीशी फ्राय करून घेऊया. इकडे लसूण आणि मिरची फ्राय झालेली आहे. आता आपल्याला टाकायचे गाजर, गाजर टाकलेले आहे आणि शिमला मिरची, त्यानंतर कांद्याची पात, कोबी कोबी टाकायची आहे.
इकडे कोबी, शिमला मिरची आणि गाजर फ्राय झालेले आहे. आता आपल्याला टाकायचं आहे कांद्याची पात, तिला थोडीशी फ्राय करून घेऊया आपण. इकडे आपली पूर्ण भाजी फ्राय झालेली आहे व्यवस्थित. आणि आता आपल्याला टाकायचं इकडे चिकन आहे, टाकायचं आपल्याला. चिकन टाकलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आपल्याला. या साईडला बघताय आपला चिकन सिक्स्टी फाय तयार झालेला आहे एकदम मस्तपैकी. आता आपल्याला त्याला गॅसवर उतरून घ्यायचे आहे खाली. या साईडला बघताय आपला चिकन सिक्स्टी फाय तयार झालेला आहे फायनली एकदम मस्तपैकी असा. तर मंडळी, आमची एक छोटीशी रेसिपी होती चिकन सिक्स्टी फाय, तर फायनली तयार झालेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.